कोणाच्या हातात माईक, कोणाच्या हातात? आतापर्यंत 54 लाख मराठ्यांना जवळपास आरक्षण मिळालं. 4-4 लोकांना जरी त्याचा फायदा झाला तरी 2 कोटी मराठे आतापर्यंत आरक्षणाला गेले. आता लढाई फक्त सरसकटसाठी, सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे. तुमच्या गावात मिळाले का? एक बी कसं काय तपासलंच नाही म्हणा ना. 33-34 तपासला का? 33-34 तपासलं का? नाही. हा, मग सापडत ना. समितीने 1-2 दिवसात बीडला तिला सांगा प्रॉब्लेम आलेले, म्हणजे ते सगळे हे होतील. एक जरी मिळालं तरी सगळ्या गावाला मिळतंय त्याच्यावरच, आणि नाहीच मिळालं मी आहे ना, तुम्ही पण टेन्शन घ्या. आता जास्त मात्र बोलायला लावू नका. लय गाव राहिले. शिरस देवी सभा 11 वाजता आहे, किती वाजता जातं कोणाला माहिती. आणि 2 वाजताचे कुंभारी पिंपळगावची, 2 वाजता कुंभारी पिंपळगावची. मी जातोय 5 वाजता पाठा तिथं. तुम्ही काळजी करू नका, मी तुमचा लेकर म्हणून रात्रंदिवस या मराठ्यांच्या पोराचं कल्याण व्हावं म्हणून लढणारे आणि लढत राहणारे, त्याची काळजी नका करू. फक्त आता सगळ्यांनी 20 जानेवारीला मुंबईकडे चला. सारखं सारखं बोलण्यात आणि भाषणात वेळ घालण्यापेक्षा महत्त्वाचं सांगतो, 20 जानेवारीला सगळा मराठा समाज मुंबईकडे निघाल्यात. आपल्या भाटेपुरी गावातले सगळ्या बांधवांना मुंबईकडे चला. आपल्याला आपल्या लेकराला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही. आणि एकदा कष्ट एकदाच करा, पण आयुष्याचं आरक्षण पोराला मिळवून द्या. पोरं मोठे झाले म्हणून समजा. तुमच्या गावातून मुंबईला तयार झाली का? पण 4-5 जणच हा म्हणता हो तुम्ही, बाकीच्या घरी तर राहणार नाहीत ना. मला आत्ताच सांगा बरं का, मला घ्यायचे तिकडं कुठं कुठून, मग तुम्ही यायचे सगळे. चला आता एवढी शेवटची फाईट आहे, आता फोन द्या काय व्हायचं, सगळे ताकदीनं चला. आणि 20 तारखेला सकाळी 8 वाजता गोदापट्ट्यातल्या 123 गावातल्या लाखांना महिला ह्या अंतरवालीला येणार आहेत. त्या येणाऱ्या जे पोरं मुंबईला चालले यांना वाटा लावण्यासाठी. तुमच्या गावातल्या भाटेपुरीतल्या सगळ्या माता माऊल्यांना माझी विनंती, मराठ्यांचे पोरं मोठे होणार आहेत राज्यातले. तुमचं एक दिवस काम बुडून पण महाराष्ट्रातल्या पोरांचं कल्याण. त्या पोरांना तुमचेच मुलं मुंबईत चालले असं समजून सगळ्यांनी वाटा लावायसाठी 20 जानेवारीला सकाळी 8 वाजता अंतरवाली द्या. कारण मायबाप म्हणून जर माता माऊल्यांनी त्यांच्या पाठीवर हात फिरला ना, तर ते पोरं मुंबईला जाईपर्यंत थांबणार नाहीत आणि येताना आरक्षणच घेऊन येतील. इतकी ताकद वाटा लावणार.
म्हणून सगळ्यांनी त्या दिवशी घराला कुलूप लावा, परंतु अंतरवालीला जे तुमचे वाहनं असतील ते सगळे वाहनं घेऊन, जे मोटरसायकली असतील तुमचे जे जे असतील ते ते वाहनं घेऊन अंतरवाली ते मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत तुम्ही सगळ्यांनी वाटा लावायला. ज्या बांधवांना यायचं नाही त्यांनीही अंतरवालीपासून ते जे मुक्काम जिथपर्यंत असेल तिथपर्यंत वाटा लावायला. ज्यांना यायचं नसेल ते सुद्धा, पण असं करू नका मग नुसते वाट लावायला ते सगळेच माघारी यायचे, असं करू नका. सगळ्यांनी ताकदीनं तयारी करा. खूप गावं असल्यामुळे दुसऱ्या वेळेस आरक्षण मिळाल्यावर आणखीन तुमच्या गावाला वेळ देईल, जमल्यास एक दिवस अख्खा भाटेपुरीला. पण आज मात्र खूप वेळ झालाय आणि लोक खूप, मला कुंभारी पिंपळ गावापर्यंत जायचं, जवळपास 16 ते 15 गावं आहेत आणखी. त्यामुळे तुमची माफी मागून सांगतो की मला आता जायला लागतं पुढच्या गावाला, पण तुम्ही 20 जानेवारीची तयारी ताकदीनं करा, कारण तिथं घराघरातल्या मराठ्यांच्या पोराचं इथे एवढ्या वेळेस मराठ्यांच्या पोराचं कल्याण करू लागा. अशी संधी आपल्याला पुन्हा नाही येणार. या संधीचं सोनं करा आणि ताकदीनं आपल्या गावात जे वाहन असतील ते घ्या आणि मुंबईकडे चला, हीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती.